एशिया कप मधल्या इंडिया पाकिस्तानच्या मॅच दरम्यान पाकिस्तानच्या साहिबजादा फरहानने सेलिब्रेशन म्हणून AK-47ची ऍक्शन केली. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
Really good work from Farhan. 50.
तसा तो त्यांचा राष्ट्रीय खेळच आहे म्हणा, पण नंतर अजून एक असा व्हिडिओ व्हायरल झाला, तो म्हणजे हॅरिस रॉफ. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकने भारताचे विमान पाडले अशा आशयाचे तो हातवारे करत होता. दोघांवर जाम टीका तर झाली. मुळात रॉफला पाकिस्तानची इकॉनॉमी आणि पाकच्या क्रिकेटची इमेज कशी ढासळत चालली आहे हे दाखवायचं असावं. भारत आणि पाकिस्तान काही प्रोटोकॉलनुसार एकत्र खेळत होते. त्यानुसार भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानच्या खेळाडूंशी हँडशेक केला नाही आणि कोणालाही डिवचलं नाही. पण दुसऱ्या मॅचमध्ये पाकिस्तानच्या खेळाडूंनी आपली लायकीच दाखवली आणि पायावर धोंडा सुद्धा मारून घेतला. पण तुम्हाला माहिती आहे का, हे पहिल्यांदा नाहीये. यापूर्वी सुद्धा पाकिस्तानच्या खेळाडूंनी कैक वेळा माती खाल्ली आहे, विचित्र गोष्टी केल्या आहेत. कशा प्रकारे क्रिकेट विश्वात त्यांनी आपली इमेज खराब करून घेतली आहे, चला दाखवतो. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आधी तर हा प्रसंग सांगतो की पाकिस्तान हा देश कशा प्रकारे सेफ नाहीये, कारण दोन वेळा इंटरनॅशनल टीम्सवर दहशतवादी हल्ले झाले. एकदा न्यूझीलंडच्या टीमवर हॉटेलमध्ये असताना 2002 साली न्यूझीलंडची टीम कराचीच्या हॉटेलमध्ये असताना बाहेर भयंकर बॉम्बस्फोट झाले होते. तेव्हा टीम कशीबशी वाचली होती. आणि त्यानंतर 2009 साली श्रीलंका टीमवर झालेला मोठा अटॅक, यात अनेक मोठे खेळाडू जखमी झाले होते आणि सुदैवाने बचावले होते. तसा तो देशच दहशतवादासाठी जन्माला आलाय म्हणा. या गोष्टी तर घडल्याच, पण मैदानात सुद्धा त्यांनी कधीच ही घाणेरडी वृत्ती सोडली नाही. 2014ला श्रीलंका आणि पाकिस्तानच्या एका मॅचमध्ये MS Shahzad श्रीलंकेच्या तिलकरत्ने दिलशानला चक्क इस्लाममध्ये कन्व्हर्ट व्हायला सांगत होता.
श्रीलंका में घटना से विवाद में फंसे शहजाद।
Today. And Sri Lanka winning by 7 wickets through the
कैमरे में कैद इस वीडियो में पाकिस्तान के क्रिकेटर अहमद शहजाद श्रीलंका के क्रिकेटर तिलक रत्न दिलशन को धर्म परिवर्तन करने के लिए उकसाते हुए नजर आ रहे हैं।
मॅच संपल्यानंतर दोघे आपल्या ड्रेसिंग रूमकडे जात असताना शहजाद दिलशानला म्हणत होता, if you are a non Muslim and you turn Muslim, no matter whatever you do in your life, you go straight to heaven. दिलशानने उत्तर नाही दिलं तर हा परत म्हणाला, then be ready for the fire. हा तोच शहजाद आहे जो एका मॅच मध्ये कॅच ड्रॉप करून असा हाताच्या कोपऱ्यात मी कॅच धरल्याचं सांगत येत होता. अरे फेकू, मॅच मध्ये 2000 कॅमेरे लागलेले असतात, विसरला का? कुठून येतो हा कॉन्फिडन्स?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आपल्या सर्वांनाच पाकिस्तानी टीम मधला दानिश कनेरिया तर माहिती असेल. आता तो माहिती आहे, पण त्याला जे टॉर्चर केलं गेलं टीम मध्ये हे खूप जणांना माहिती नाही. आपल्या 15 वर्षाच्या करिअरमध्ये पाकड्यांनी कशी माती खाल्ली याचे अनेक खुलासे सुद्धा त्याने केले होते. दानिशने मध्यंतरी एका मुलाखतीत सांगितलं होतं की शाहिद अफ्रिदीने त्याला इस्लाममध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी जबरदस्ती केली होती. टीममध्ये असताना त्याच्यासोबत भेदभाव केला जात होता. तसंच हिंदू असल्यामुळे सर्व प्लेयर्स त्याला डिवचायचे असंही त्याने सांगितलं. पाकिस्तान टीममध्ये असताना कधीच आदर मिळाला नाही. ते लोक तर कधीच दानिश सोबत जेवत सुद्धा नव्हते. टीममध्ये इतकी वाईट ट्रीटमेंट पाकिस्तानी खेळाडूंव्यतिरिक्त दुसरं कोणीही देऊ शकणार नाही, सुधारणारच नाही. ते सोडा, पाकिस्तानी टीम मधल्या एका क्रिकेटरने कन्व्हर्ट केलं सुद्धा होतं, तो म्हणजे मोहम्मद युसुफ.
जो आधी युसुफ योहाना म्हणजे ख्रिश्चन होता. याचा अर्थ पाकिस्तानी खेळाडूंना मुस्लिम शिवाय दुसरा धर्मीय माणूसच टीममध्ये नकोय किंवा त्याने इस्लाम कबूल करून घ्यावा. आता जरा स्लेजिंग विषयावर येऊया. इंडिया आणि पाकिस्तानच्या स्लेजिंग रायव्हलरीला खूप मोठा इतिहास आहे. अगदीच किरण मोरे आणि जावेद मियांदाद पासून ते काल परवा झालेल्या हॅरिस रौफ आणि अभिषेक शर्माची वादावादी असो. असाच एक स्लेजिंग सीन 1996च्या वर्ल्ड कपमध्ये झाला होता. आमिर सोहेल आधी बाउंड्रीवर बाउंड्री ठोकत होता. व्यंकटेश प्रसादलाही त्याने बरंच हाणलं आणि सारखा ऍक्शन करून दाखवत होता की जिकडे प्लेअर लावशील तिकडे चौका मारेल. त्यानंतर पुढच्या बॉलवर प्रसादने सोहेलचा दांडकाच उडवला. पाकिस्तान्यांची तेव्हापासून आतापर्यंत जिरलीच आहे, पण चरबी काही कमी होत नाही. असो, पाकिस्तानला खूप खूप शुभेच्छा, त्यांचा डाऊनफॉल असाच होत राहो.
Yeah. Tensions is definitely rising. Tea time like I got a cup of this. Tea time like golf at 5:45.
अशाच रंजक व्हिडिओ पाहण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.